तर नमस्कार, मी शेख इक्बाल हशमुद्दीन, राहणार मस्सा खंडेश्वरी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. तर आमचे मस्जिद आणि त्याच्या अपोजिट साईडला नगरखाना म्हणून एक ऐतिहासिक वास्तू आहे. त्याचा जो भूभाग आहे तो 30 बाय 100चा आहे, परंतु त्याच्या शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने त्याच्यामध्ये अतिक्रमण करून घरकुल बांधलेले आहे. तर ती हटवण्यासाठी आम्ही इथे 1/1/2025पासून आमरण उपोषणासाठी बसलेलो आहोत. आता हे पहा, हे आम्ही संबंधित लोक आहोत, शेजारी शेजारी आहोत. ती एक सरकारी सर्वंट आहे, नोकरीला आहे, तरी पण त्या व्यक्तीनं त्या जागेमध्ये अतिक्रमण करून घरकुलाचा लाभ घेऊन एक चुकीच्या पद्धतीने तिथं बांधलेलं आहे. तरी आमची अशी गटविकास अधिकारी, पंचायत समिती, BDO साहेबांना एक आम्ही असं पत्र दिलं की ते जे झालं आहे ते चुकीच झालं आहे आणि ते हटवण्यात यावं.
याची आपण वरिष्ठ अधिकाऱ्यांना याच्या अगोदर काही तक्रार दिली?
हो सर, हो सर, ह्याच्यापूर्वी म्हणजे फेब्रुवारी 2024पासून आम्ही ह्याचा पाठपुरावा करतो आहे. ग्रामपंचायत लेवलपासून ते BDO आणि तहसीलदार या लेवलपर्यंत आम्ही ह्याच्या तक्रारी केलेल्या आहेत.
तुम्ही शासनाने घरकुल दिलेला आहे, शासनाला माहीत असून हे अतिक्रमणाची जागा माहीत आहे तरी पण जाणीवपूर्वक घरकुल दिले का?
सर, तिथं कसं आहे, संबंधित व्यक्तीनं जे व्यक्तीनं जे त्या घरकुलाचा लाभ घेतला त्यानं ती चुकीची माहिती करून शासनाला पण फसवायचं काम केलं आहे. कारण त्यानं जो जागेचा आठा दिला तो वेगळा दिला आणि बांधकाम वेगळ्या जागेत केलं, त्यामुळे त्यांना पण शासनाचा एक प्रकारे फसवणूक केलेली आहे.
तुमच्या गावच्या ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी त्यांच्याकडे ही प्रकार सदरचा प्रकार निदर्शनास आणून दिलेला आहे का?
हो, वारंवार त्यांच्या निदर्शनास आणून दिला आहे सर, परंतु त्यांनी पण एवढं लक्ष दिलेलं नाही. त्यामुळं आज आम्हाला इथपर्यंत येऊन ही म्हणजे उपोषणाला बसण्याची वेळ आली आहे.
एकूण जागा किती आहे?
सर, ती जागा आहे 30 बाय 100 फूट, म्हणजे 3000 स्क्वेअर फूटचा एरिया आहे.
त्याचा सर्वे नंबर अथवा गट नंबर काय?
सिटी सर्वेप्रमाणे त्याचा गट नंबर 198 197 असा पडतो आहे.
किती ग्रामस्थ बसलात या ठिकाणी उपोषण?
आम्ही आज रोजी इथं म्हणलं तर 7 लोक आहोत.
आज आपल्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे.
हो, निश्चित.
शासन स्तरावरून आपलं उपोषण सोडण्यासाठी काही कर्मचारी अधिकाऱ्यांनी, वरिष्ठांनी काही आपली दखल घेतली का?
सर, काल BDO साहेबांनी आम्हाला विनंती केली होती आणि सोबतच सरपंच आणि ग्रामविकास अधिकारी पण आले होते की हे प्रोसिजर मोजणी वगैरे झालेली आहे त्या जागेची, परंतु त्याचा जे अहवाल आहे तो येण्यापर्यंत तुम्ही उपोषण थोडं स्थगित करावं असं त्यांचं म्हणणं होतं, परंतु आम्ही आमच्या उपोषणावर ठाम आहोत.
आपल्या ग्रामपंचायत कार्यालयात सध्या कोणते ग्रामविकास अधिकारी आहेत?
वाघमारे BD म्हणून आहेत.
जर आपले उपोषण असं जर नाही झाले, हे जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर असं उपोषण कधीपर्यंत चालू?
निश्चितच आम्ही आमच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत. भले तिथं आमचा म्हणजे काय जी अवस्था होईल त्याची पूर्ण स्वजबाबदारी हे शासन दरबारी राहील, हे त्यांनी समजून घ्यावं.